चाल बाई, आज जरासं लवकर झालं बाई, नाही तर बाई खरं ना घरी बाई पाहुणे असले की भल्ला उशीर होते. पाहुण्यातल्या त्याच्यातल्या त्याच्यात हे ननद असली की लयच लांबून घेते बाई. माई ननद तर लयच आटू आटू घेते बाई निरा. अमकोस करा, ढमकोस करा, टमकोस करा, धंदाही सुचत नाही आपल्याला. जरी बाई आज जसं काम पण झाला, अंग टाकतो बाई जरसं. मग आता काय, आता सकाळपासून अजून वावरात सुरू. बरं झालं बाई, पाहुण्यासारखा माणूस खरं ना बाई, लयच साजरा माणूस भेटला बाई आम्हाला. लयच चांगला जवाई आहे बाई. आ सांग बरं, देव माणूसच म्हणावं की नाही? हा काहीच नाही ना बाई, लयच देव माणूस आहे खरंच. उलट त्यालाच फसवलं आम्ही, नाही तर काय तर फसवलं नाही तर काय तर अशी हेडंबा त्याच्या नशिबी घातली. काय बाई, आम्हाला नाही सुचू देत ते, त्याला काय सुचू देत अशीन बिचाऱ्याले. खरंच व माय, जवयाचे पाय धुवून पाणीच प्यावं माय बाई खरंच. मा सासू सासऱ्यानं मी म्हणतो रोज जवयाचे पाय धुवून पाणी प्याव, अशी अज्जात पोरगी वागून राहिला तो त्याची. लय साजरा हाय व माय पाहुणा बाई, मला तर बाई लय वाचवलं बाई पाहुण्यानं. किती साजरा हाय व, आ मयाळू हाय, किती चांगला आहे. मले म्हणे बाई खोटं नका बोलू, सांगा म्हणे मा फोन आहे, नाही तर म्हणे त्याला वाईट म्हणे, वाईट पडते म्हणे फोनात. काय बरं लय सज्जन माणूस आहे व माय, खरंच लय सज्जन माणूस आहे. नाही तर मी तर हेंबाडी माय म्हणून राहिली, मा बाबाचा फोन आहे, त्यानं खरंच बाई पाहिलं असतं, त्याला कळलं असतं की त्या पाहुण्याचा फोन आहे, नसतंच झालं असतं ना माय. मी खोटी कोण बोलली, खोटी कोण बोलली असं झालं असतं ना. पण लय चांगला आहे व माय पाहुणा. आलाही बरं बाई, आला सारे कामं धामं टाकून घेऊन गेला माय त्या मॅटले. बरं झालं माय बाई, दहा हजारानं वाचलो आम्ही, नाही तर दहा हजाराचा चुना लागला असता आम्हाला. आता पैसा असला तर काही वाटत नाही बापा, नसला की लय वाटते व. माणसाचं तोंडच उतरलं होतं माघारच्या, पण जशी ती गेली जरासं ते श्वासच टाकला नाही ना सुटकेचा, काही म्हणा म्हटलं नाही ते ना. आणि त्यानं घेतली असते बहिणले कुठूनही साता घराला लता मारून पैसे आणले असते, त्या पहिली साडी घेतलीच असती माझ्या पाच हजाराची, त्या लेकरायली कपडे घेतले असते. त्यानं नाही नसं म्हणलं, पण माणसाला टेन्शन येत नाही का. चांगलंच झालं बाई, पाहुणा लय साजरा आहे माय, देव त्याला जीवनाचा अरे सुख देव. आणि चाल बाई, मी जरशी अंग टाकतो माय, लोय लाय करतो जरा, कंबळला जरी सरकं होते. काय मा हे कपडे बिपडे टाकले बाई, जाऊ दे तिकडे राहू दे पडेल, देतो सरकून टाकतो त्याच्या अंगात. का निजली का व? हं, आली पोरगी नाही तर माय नाही का तिची. हे आता बाई दोघी मायली की ना मामांग त्या राहून शनी सारख्याच आहेत. ते म्हणतात ना शनी मागं लागलं की काही सुचू देत नाही, राहू खराब झाला की काही सुचू देत नाही. या दोघी मायले की तशाच आहेत ओ बाई मामांग, मान नशिबाले ग्रहणच आहे यायचं. <laughs> नाही आते बाई, अं, निजली गिजली नाही, बसली होती फक्त. हे बा आता टेकली. कमाल आहे माय बाई, उठलं सुटलं की पलंगावर, उठलं सुटलं की पलंगावर, लोय लाय लोय लाय केल्यानं लय बरं राहते. हा काही काम आहे का दुपारच्या पायरी निजायचं? दुपारच्या पायरी निजले की घरातली लक्ष्मी भंगते, मान बाई जाडी होते, मग बिमाऱ्या लागतात, धंदा होत नाही. आते बाई आज तू भेटला माय, मला आता वावरात नाही जावं लागत का कोई माय बाई, मी दुपारून झोपतून तुमच्या घरची लक्ष्मी भंगवतो. माय मला वावरात जाणं, घरचा धंदा करणं, आज वावरात गेली नाही म्हणून टाइम भेटला माय बाई. अन सकाळी आता चाच लागते, कुठे मी दुपारी निसतो माय बेन, कोणती जाडी होऊन राहिली आणि कोणता धंदा नाही करून राहिली माय मी. हा बस झालं, सांगून राहिली त्यातली गोट. हं, म्हणलं का व?
सुषमा गेली, लेकरं गेले तर बाई सुन सुनच वाटू राहिलं बाई घरात, मला काही गमून नाही राहिलं. हा तुला तर साजरा गमत अशीन, तशी माई पोरगी तुला दाळच आहे. ते आली की तुले तर लय चुई मुंग्या लागतात, तुला तर गमतच नाही, तुला तर वाटते काही जाते आणि काही नाही. पण माई सोन्यासारखी लेक तिच्याच पाय गुन्हा नाही म्हणलं सारं ध्यान ठेवजो. तिच्या घरी बी पाय ना कसा साजरा पाहुणा आहे. त्याचंच नशीब बिचाऱ्याचं फुटकं आहे, आपली हेडंबा त्याच्या नशिबी गेली. आ, हो नाही खरंच पाहुणे लय साजऱ्या स्वभावाचे आहेत. हम्म, काही साजरा गिजरा नाही, एक नंबरचा कुल्फी आहे. खाली मुंडी पाता डुंडी बोलत काही वाढ बोलत नाही. काही मान माणूस की आहे हा? काही फोन करता येतो मी तुला घ्यायले का काही काही? हा उठला की निघाला निरा मा पोरीले म्हटलं शिट्टीवर नाचवते म्हटलं, तुमच्यासारखं नाही. तुम्ही तर बाप्पा नवऱ्याले मोठीवर नाचवता. आ पोरीले माहिती धाक आहे, दोन लेकराची माया झाली म्हणलं तरी बी नवऱ्यानं म्हटलं की चाल की निघा लागते. मग आपले संस्कार तसे आहेत माय, आपली पोरगी नाही अजून वरचढ झाली. तुम्ही माय बाई, तुम्ही राजोटीन, तू तर माय भल कशी राजोटीन झाली माय, समजा तू हातातच आहे माय बाई. नवरा तर काही बोलतच नाही, आमचं तर कोणाला काही सुनाच लागत नाही. <laughs> आते बाई एवढं तर सुनवता तरी म्हणता सुनाच लागत नाही. <laughs> नाही तसं नाही, बसा ना. म्या म्हणलं का हो? आता सुषमानं म्हणलं होतं पाच हजाराची कोणती ते पैठणी होय का कोणती साडी होय ते घेऊन पाहिजे. मग अं, याचं काम नव्हतं का त्यानं? आता बाई बाई आते बाई ते देऊन राहील ते ना माय, तुम्हाला काय माहित नाही काय? मा भावाला फोन लावला, पैसे नव्हते तर लागे अजून त्यांनी एका दोन दोघांजवळ पैसे मागले, अं, तरी बी ते बाईले पाच हजाराची पैठणी घेऊनच राहील ते. पण मग आता पाहुणेच तर माय एवढ्या घाई गडबडीत आले आणि घाई गडबडीत घेऊन गेले माय. मग काय आपल्या का घरी होती काय आंधी माहित असतं तर आंधी आणून ठेवलं असतं बाई, तर मग राहतो राहतो मग राहील ती माय साडी आणायची, नाही तर त्याने तर म्हणलं असतं आम्ही आजच जातो, आपल्याला तर माहित असतं तर आणलीच ती माय आंधी. आता आपला काय दोष माहित आहे, तर पाहुणाच आला पटकन घेऊन गेला. आम्ही तर नाही तर घेऊन राहिलो तो पाच हजाराचीच साडी घेऊन राहिलो बाईले रसाईले. हम्म, हो ना, तर पाहुणाही भल्ला आला निरा हुरकन फुरकून घेऊन गेला मालिकीले. बुडे तू चक्रा मारशील ना तर दिमाग चक्रवीन, पण तुले जानकीची चाल नाही समजीन. अव मला माहित आहे गाडी कशी पिटायला लागते आणि कशी थांबवा लागते, तर मी ब्रेक नाही लावत गाडीले, डायरेक्ट चक्केतली आवाज काढून टाकतो. जानकी म्हणतात मले बी. तुमच्या संग राहून राहून तुमच्यापेक्षा सव्वा शेर झाली मी. तुमच्या नसा कुठे दाबा लागतात मला बरोबर कळलं आता. तो देव बी मा ऐकून आहे, तो जवई बी मा चिकून आहे, लय साजरा माणूस आहे, देव माणूस आहे तो देव माणूस, म्हणून बरा आहे. नाही तर या दोघी माय लेकीन तर आम्हाला हन्यास आणलं असतं. अ पट्ट्या कुठे चला हिंडायला? शाळा उघडून राहिली म्हटलं, पुस्तक गिस्तक उघड जरासं, काही दप्तर गिप्तर का आहे हा दे कुठे टाकून तो काढते, मारी काम पण नाही काढून दे. आपस ते बुडी काही धुईन तर देतो देऊन देतो त्या नाही म्हण म्हणा आजी मा दप्तर धुवून दे, धुते मग बुडी जाय शाळेचा ड्रेस पाय. हा धनो तू आजीला म्हणणं धनो धुवून दे म्हणणं, आजी चपळ जरसक, पण आजी तुला चकचक धुतं माई, एके साजरे धुतच नाही. जाय दे बुडीले भिडून, नाहीतर माझी वाराला माय.
जाय व तिकडे. तू पाय ना दप्तर कुठे टाकलं म्हणजे माझं दप्तर कुठे घडोशीवरच तो होतं ठेवेल, घडोशीच्या बाजूनं अशीन. अं, आहे बाय तुझं कुठे टाकलं असेल आणि त्याचं खराब झालं असेल, मी नाही घेऊन मागीन बाबाले सांगून ठेवतो. अं, मला ड्रेस चांगला धुवून प्रेस करून ठेव.
नोकर नाही तो बापाची भात जशी तर बुडीजवळ काढून दे, माझ्यानं होत नाही. तसंच तर माझा अंगसर ठणान फुटते बाई. जीवारच आलं बाई आज माझा धंदा करणं असं वाटते माय. मस्त गाणे लावून द्या, एखादा पिक्चर गिक्चर पाहत बसावं, नाही तर काय माय दळभद्र्या तोंडाची लाईन नसते माय काही पाहिलं तर. हम्म मामाच्या घरची काहीच लाईन जात नाही का रे? टीव्ही काय साजरा ते बंद पडेल आहे म्हणा बकाशेल तोंडाचा. मग मामा तसाच आहे वसान पाळ्या, एवढा मोठा टीव्ही आहे चालू नाही ना काही नाही. आपल्या घरी तर म्हणलं लाईनच नाही. काय माय तसा जीव कोंबला तसा पंख्याच्या खाली बसा, कूलर लावा. हम्म, मला तर आपण गेलं आपण तर बापानं कूलरही लावला की नाही काय सांगा, पाणी नव्हतं माहिती टाकेल तर. हा सुषमा, <coughs> सुषमा व अ, काय म्हणता? अ म्या म्हणलं पैरांनो तू येईन अजून तर तू म्हणे दोय पारून बी त्याले हो काय आता मग तो जाईन येईन भरभरन जाईन जीन सकाळी बा- करून ठेव ना माझे पप्पानी. हो ना हाते बाई काय सांगू तुम्हाला, हे पाय वदरलं डोकं आहे की नाही, हे पाय होती, हे पा हे पाय होती, मला तर वाटते नरमच पडलं की काय बाई, असं ठणान फुटून राहिलं की मला वाटते मा डोकसर कोणा नाराय फोडलं का काय सांगा. लयच लागलो ना बाई मग मला ते काय लागलं माय तुला वरच्या डोक्षाले? ओ my काय लागलं माय बाई, सांगत नसते ना माय डोक्षाला लागणं. कु- कुठे गेलती बाई, कुठे धसली होती अशी? अम, अम, कु- कुठेच तर नाही, नाही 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 तू निघता निघता बाई वदर पाहिलं तर ठसकून लागलं मा डोक्षाले. तापासून नाही बा मला चक्कर येऊन राहिले अन मा डोळ्यापुढे निरा अंधाराच येऊन राहिले. या पोट्याला म्हटलं दे रे एखादी गोळी आणून डोक्षाची, हे काटही ऐकत नाही बाई. हे बा आते बाई तुम्हाला दिसते का फुटल्यासारखं वाटते? अगं माय बाई नाही बा- पाहते पाहते माय फुटलं घेतलं का माय बाई वा? हे बुढी म्हणून गंच्या कर्ज आहे फुटलं मग आता मला तर वक्तावर आली म्हणून, नाही तर मी आता लावला असता ते टोमॅटोचा सॉस फुटलं का टाके त्याला लावले असते तुला. म्हणजे फुटलं म्हणजे असं आहे, फुटलं म्हणजे काही रक्त नाही निघाला आते बाई, पण भूल कसंच लागलो ना माय बाई, ठसकन लागलो. मी आता म्हणलं मेली व सुसमी मेली व, काही खरं नाही चालू. देवाचंच नाव आलं बाई मा तोंडात, मी म्हणलं काही खरं नाही बापा, आता वाचूनही फायदा नाही, मॅट होतो की काय म्हणतात ना, डॉक्टर लागले की मॅट होतात. गुलशाक्यानं वाचला आते बाई, पण ते पा तरी बी अं, ठणकूनच राहिलं. म्हणून म्हणतो स्वयंपाक करा बाई तुम्ही आता, तो काही म्हणा बाई होतच नाही माझ्यानं, मा डोकसं म्हणजे मला सुचूच नाही देऊन राहिले. हे बा हे बा कशी अंधारी येते, हे बा आते बाई धर जा मला नाही तर पडीन मी. अ, माय, बाई, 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 खाली बस माय, खाली बस. अहो ती काय नाही आली मग अंग टाकलं माय तू तर ती, अहो, ती गलीवर काय येऊन बसली मग पळशीन गिळशीन अजून लागेल ना माय. काय बाई सुषमा जसं सांभाळून चालत जाणं माय बाई, आता का लहान राहिले माय, दोन लेकराची माय झाली ना. हा जसं धंदा एठान करावं असं कसं लावून घेतलं माय बाई व. जाऊ दे माय जाऊ दे, काही नको करू पाहिजे माय. आता तू सांग, आता तो वावरात गेला, आता तिकडून त्याला संध्याकाळचं बी हो काय वदाय पारूनचा. अ जगण्या जाय बरं गावातल्या दुकानातून तो मायली गुई आणून दे डोक्षीची ठणकची मागजो अन गुई घ्यावा आणि आराम कर, करतो माय मी स्वयंपाक. <coughs> मी म्हटलं आली माय सून आजचा दिवस भेटते का आराम. कायच माही पोरगी निरा धज धज करत राहते, काय लावून घेतलं काय सांगा डोक्याले, नसतं मा पोराच्या जीवाले घोर आहे, दुसरं तर काही नाही. आ काय ठणकते बाई व, भल कसं ठणकते माय बाई मा डोकसं, काय अंदर मेंदुले तर नाही लागलं व काही माय, मेंदुले लहान चुकलं असते म्हणतात, लागलं असेल का माय त्याले व.
अरे गेलास नाही का तू अजून?
पैसे दे ना मला. तो दुकानदार गोई मला फुकट देणार आहे का? अ, काय झालं होतं? आता तर चांगले उभे होते आणि काही लागलं तर डोक्षेले.
अं, तु- तु- तुला माहित आहे का? हा, तुला माहित आहे का? अं, मगा मगा अंग धुवून आली मेन बापा, ढुसकन डोकं फुटलं ना मला. फुटला फुटता राहतं म्हटलं नाही तर धार लागली असती रक्ताची. मग जाय बाय, आणि त्याला म्हणा माझे बाबा संध्याकाळी पैसे देऊन देतील म्हणा. एक गुई आण कायची बी, ते ठणक जशी कमी झाली पाहिजे अशी आणजो जाय. आणि हे बाय एक कुरकुराचं पाकिट बी आण बरं. नाही असं बसल्या बसल्या खात होतं मग ते जसं मन निघते त्यातलं. हे बाई एक बाईले आणजो, एक तुले आणजो, तीन पाकिट आण आणि एक गुई आण. आणि त्याला मला लिहून ठेव, माझ्या बाबा संध्याकाळी पैसे देऊन देतील. माय बाई शालिनी कोई चष्मा लागला माय. अ शालिनी माय चष्मा कोई लागला हो? आ अहो दोन चार दिवस झाले हो, काही आले हो सुषमा? माय तू तर जायला होती ना माय बाई, काही आली हो? माय झाली नाही हो. ओ my बाई काल दुपारूनच झाली ना. माय तू तर म्हणत लय महिनाभर राहतो असं करतो तसं करतो, आली लागे. ओ my बाई येऊनच नव्हती राहिली मी, पण हा बा आला ना, काही फोन नाही काहीच नाही, चल आला होती. माय माय बिमार आहे असं आहे तसं आहे, आणलं बाई आम्हाला. हम्म, नाही तर मा भाऊ तर नाहीच म्हणे. मग माई आई नाही म्हणे, पाठवतच नाही म्हणे. माई पोरगी महिनाभरासाठी आली म्हणे, कोणी येत नाही म्हणे, तिचा आरामच होत नाही, घरी नाही राहण्याच्या बैलासारखं चालूच राहायला लागते. माय माय सासरी बोलली. मग काय वय म्हटलं किती लोड झाली असंच म्हटलं समजेन ना मला. मा मायरा ज्याला नाही त्याला भेटली ना मी, त्याने समजेन असंच म्हटलं की सुषमा काय हाळाचे काळ झाले व तो आल्या तो घरी काही खाले असती की नसती अशी नामना गेली म्हणले या लोकांची. सांगा आपण काय सांगतो माय कोणाले? आपण तर झाकली मुठ सव्वा लाखाचीच ठेवतो. काय करायला लागते माय, कशी असोन डायबर दिसतो, पदरी पडले आणि पवित्र झाले आता. हा आपले माय बापाचे संस्कार साजरे, आपण घरचं सांगतो का बाहेर? हा आपला नवरा कसा आहे, सासू कशी आहे, सासरा कसा आहे, मी तर कोणी सांगत नाही बाई, कोणी बी चांगलंच सांगतो ना माय. पण शेवटी जे आहे ते कळतेच लोकायले. मा मायरा तर समजेन म्हटलं. <laughs> अव तसं काही नसते. अ, आपण माहेरात गेले की नाही तर आई बाबाला आपण लोळत दिसतो. <laughs> किती जाळ झालं तरी माय तर तशीच म्हणते हमेशा, माय माय पोरगी किती सोकली व. <laughs> अहो ते नातेच तसे, तशी काही तू लोडगेड नाही झाली बरं. <laughs> अहो का कसं बरं माय काय कशी आहे माय, मायची तब्येत बाबाची तब्येत चांगली आहे माय बाई. तुझी भाऊजाई काय म्हणते मग? अहो ढसा ढसा लढली मी निघाली तर. मग माई भाऊजाई हो ढसा ढसा लढली होतलं म्हणे, जाऊच नका म्हणे बाई, तुम्ही गेला तर मला गमणारच नाही, इतका जीव आहे म्हणलं मला. मग तिच्या लय चांगली गिंगली नाही बरं तिला, तुला उगाच वाटीन की माई भाऊजाई लय साजरी आहे, एक नंबरची हलकट आहे. काय सांगू तुले मा भाऊ इतका साजरा होता म्हटलं. आता माय बाई हे बाय एका डोळ्यानं पाहिजे नवऱ्याच्या इकडे मा भाऊ जवळ आल्याला मा सांगतो. मग तिला वाटते काय काय लिहून देते इस्टेटीच्या नावानं, काय करते काय नाही. तसं बी मा भाऊ काय तिथे विचारते का? हम्म मा भाऊ नाही विचारते नाही. तुम्हाला सांगतो आता सुषमा आता शालिनी, हे सुषमा आहेच ना तितकी चांगली. <laughs> आता माई किंमत मा घरातच नाही झाली म्हणून सांगा. <laughs> आता काय म्हणा गाडवाले गुळाची काय मा सारखी एवढी कर्तबगार बाई भेटली हाय काय या लोकांना काही महत्व? हा काही नाव निघते का कोई? माई सासू करते का तोंडभर तारीफ? माई सासू सोड, मा नवरा तरी म्हणते का की एवढी साजरी सुगरण बायको भेटली. कायच करायला लागते आपण म्हणत नाही माझ्या स्वतःच्या तोंडानं. डुकराला नारशी चवच काय <laughs> सांगशील नाही तर कोणाला बाई बाई. <laughs> पण तुला सांगतो बाई भाऊजोय मा मांगो बी नाव काढते, मी जायतोच ना तितकी साजरी तिच्या संग. मग काय बाई सुषमा, <laughs> नाही हो माय, चांगला आहे माय. तुझी भाऊजाई एवढी साजरी आहे, बरं आहे माय बाई. माय भाऊजाई तर माय, मी फक्त येतो म्हटलं की माई भाऊजाई बॅग भरते आणि बापाच्या घरी चालले जाते. काय करा बाई मग? <laughs> हम्म, जाऊ दे, तरी बी आपल्याला साजरंच म्हण लागते माहितीले. तिला साजरं म्हणलं तर भाऊ आपल्याला विचारते. हा? <laughs> चांगला आहे माय, तुला एवढी साजरी भाऊजाई भेटली. हम्म, अम, हो, माई भाऊजाई म्हणे दहा हजाराची साडी घ्या म्हणे. सांग मग मी येऊनच राहिली बाई. मा भावानं तर म्हटलं स्पष्ट येईल म्हटलं की नाही नाही दहा हजाराची साडी मा बहिणीला मागली म्हणे. फक्त तोच तोंडातच म्हटलं ना हो की मले की नाही भाऊ अं, दहा हजाराची साडी घ्या वाटते. मा भावानं बस मा शब्द असा झेलतेच ना हो मा भाऊ. भाऊ तर भाऊ होती माई भाऊजय. मग माई भाऊजय बी म्हणे नाही म्हणे बाईली या बरी ना दहा हजाराची साडी घ्या म्हणे. हो, हा माणूस आला ना असा येऊन टपकला अवकाने पाण्यासारखा. हम्म, काहीच नाही, फोन नाही गे नाही काही नाही. फोन केला नाही म्हटलंस तर आता हुकली की नाही माई उगाच दहा हजाराची साडी. हा हा माय बाई हो का हो. चल बाई, <laughs> मागं तर बाईन माय आमचं पेरणं गेलं ना माया. हो, काल ग- अर्ध झालं, दडदड पाणी आणायचं ना, मग ते पेरणं वापस आलं ना, मग आज गेले माय. येतील बाई घरी, येतो मी. हा साजरा आहे हो माय सुषमा आलं. चांगला आहे माय बाई, चांगला आहे. हिच्या फकंड्या गोष्टी ऐकेल तुम्हाला घरी जाऊन अंग टाकायला पुरती कुकडी बळाया ठोकती. आलती नाही हिची भाऊजाई होती, सांगे ना हिचे कारनामे. मोठी मोठी माई भाऊजाई ढसा ढसा लढते. हो, हे गेली की लढत अशी, हे येताना तर नशीन लढत चालली मोठी. तशी मी सुषमाला ऐकतच नाही. फारच बळाया ठोकते बाई सुषमा, फारच बळाया ठोकते ना. खरं ना, जिबीले हाळ नाही म्हणून कुकडे वाकवा कुकडे लाव धरलं की लावलं आळा कटोळाले. हम्म, बळाया ठोकणं कोणी सुषमा तुम्हाला शिका काय वाय. चल अंग टाकलं असं झपतरी झालीस ती माई. हा व पेरणा आला की दिसतेस ना. थांब ना, काय करत नाही तरी? हा, न- नाही व अं, मला दुसरी काम आहे ना, अं, येतो ना मी संध्याकाळची येतो ना. काय मग माय भलतीच आहे, काय करणार आहे आता? पेरण्या नवरा गेला, हे काय करते काय सांगा आता? कोण आहेच नाही दारात, काय कोण झाले बाय, कुठे गेले? एकही नाही. तसे तू सांग काय ना. अय, <laughs> अ माय बाई कावा हा गेली नव्हती काय मी? माय आली ना. हो साडी <laughs> दहा हजाराची साडी घेतली मा भावानं. हो अ माय बाई थांब ना, येतो ना, दाखवा ना मग कशी घेतली ना. अ, अ, हे, अ, फ- फॉल पिकोल टाकेलाय. <laughs> हो, अ, ते मा भाऊजाईनं तिकडे शहरातच टाकली ना फॉल पिकोवाल्याले. हो, ते तर तिला साजरं देतात ना करून, म्हणून तर तीच टाकली. <laughs> अम, डबलच्या बारीन गेली की घेऊन येईन ना, मग येतो पायाले. <laughs> तू गेली काय? तुला केवढ्याची घेतली होतं भावान साडी? नाही माय, मी गेलीच नाही हो माय, मा झालंच नाही माय बाई जाणं. अम, न- म- माई सासू काय म्हणते, मा- आवाज देऊन राहिली. हा, ई, मेटच बाई आहे. दहा हजार साडी घेतली म्हणजे मी पाहायला येतो, काय दाखवू मी इथे तिले कंदे. आता घेतली घेतली काय येत नाही बाया, डायरेक्ट म्हणतात दाखव. मा भावाला लय वसन पडलं होतं, त्याने पाच हजाराची मागितली तर दिली नाही काय तोंड्यानं. बायकोला घे ना म्हणा आता दहा दहा पंधरा पंधरा हजाराचं बहीण मागितलं, सोन्याचं तोंड लोण्याचं केलं, पण दलिंद्रानं मला घेऊन नाही दिली. मा बापाच्या हातात राज्य असतं ना, मा बापानं पंधरा हजाराची दिली ती म्हणलं घेऊन पंधरा हजाराची. करणा बाई, लेकीचे लाड फक्त बापाच्याच राज्यात असतात व माय, भावाच्या राज्यात काही नसते माय बाई. भावांसारखी लागी भाऊजाई म्हणते, जीव घातला तुमच्या बहिणीले. साडी काय घ्यायला लागते, दिवाळी हाय काय, उन्हाळ्यात काय घ्यायला लागते, पेरणं नाही का करायला लागत. हम्म, तिच्या बापाच्याच घरून आणायला लागते तिले. दहा हजाराची साडी काय माय पाच हजाराची भेटली नाही.
आता कसं म्हणाले समजावाय गेलं त्याला सांगा दहा हजार साडी घेतली, दहा हजार साडी घेतली, साऱ्या गावात सांगितलंच नाही. पण या बाया इतक्या बदमाश म्हणतात ये ना दाखवा ना आम्हाला, येतो ना आम्ही पाहायले. काय दाखवून येईल असं कोणाला म्हणत काय पाहायला येतो म्हणून? हो म्हणा, विचारा, रंगही विचारला चालते, मी सांगतो ना, डायरेक्ट दाखवूच म्हणतात. का बा? म्या म्हटलं तोच आला का, कोणा संग बोलू राहिली तू? अहो, हे शालिनी आलती. मग आता डोकं दुखते म्हणतो काय आले त्या बाया संग गप्पा करून राहिली, अंग टाक ना मुकाट्यानं. हा उगाच तो वावरातून येईन नाही तर त्याच्या भावा तिची वाले घर सांगू नको त्याला, आल्या आल्या तुला लागलं का काय झालं तर. अन काही नसते होत, उलसक तिलसक लागतही असते ना, जरसं अंगामेटाही करायला लागते. काही एवढं लागलं असतं तर फुटलं असतं, काही सुस्त नाही आली. जाय अंग टाक. स्वयंपाक झाला का तुमचा? हो झाला स्वयंपाक, घे ना जेवून. त्याची का तुला वाट पाहा लागते? मला म्हणते मा डोकं लागलं, डोकं फुटलं, मा स्वयंपाक व्हायला का ती बाया संग गप्पा करत बसली तू, त्या वक्ती नाही ठणकलं का होतं डोकं जरसं काही? हा खरं ना सुषमा, खोटं बोला तर तोच बोलाव बाई. हा अम, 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 आते बाई, अम, माय तुम्हाला का खोटं वाटलं का माय बाई? कशा माय अम, अम, खरंच लागलं ना माय बाई. हे बा हे बा. हो बरं लागलं तर जाय निजून राह, जेवण निज जाय. किती कस नवस केलं ते माहिती आणि तो माय बापानं की आम्ही भेटलो तुले, काहीच टेन्शन नाही पोरीले, स्वयंपाक करायचं नाही ना, वावरात जायचं नाही ना, कोणाला प्याला पाणी द्यायचं नाही. मी मेल्यावर देजो माय बाई, नाही तर येलेच करशील त्याचे. मी हाव ते लोक देतोच त्याले, करूनच ठेवतो त्याची भाकर, पण मी मेल्यावर करतो माय बाई. काही खरं नाही माय, आपल्याला वाटते सून घरी नाही म्हणून धंदा करावं लागते. सून असली तरी आपल्याला तेच आहे, नसली तरी तेच आहे. अंग टाकतो माय मी, मासारा अंग भराडून येऊन राहिलो. तो आला की वाढतो त्याला तेवढं. हा टाका अंग, जायचं मला काय करायला लागते काय मला चांगली झोपून, नाहीतरी तो पोरगा आला की भली हे करशील, बाबू बॅ भाकर टाकली, बाबू मॅडम की भाजी केली, तू झोपेल राय म्हणा, मी बात वाढतो ताट, त्याला का माहीत पडते स्वयंपाक कोण केला.